नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन एपिसोडमध्ये. मागच्या तुम्ही एपिसोडमध्ये बघितलं असेल की ओव्हर थिंकिंग म्हणजे काय यावर डॉक्टर प्रथमेश नाडकर्णी यांनी आपल्याशी संवाद साधला. आज आपण त्यांच्याशी एका याच विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे की ओव्हर थिंकिंग या विषयी आपण जाणून घेतलं, पण या ओव्हर थिंकिंगमधून पॉझिटिव्हिटीकडे कसं जायचं. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं लोकांचं की लोक खूप विचार करतात आणि कृती काही करत नाही. त्याच्या स्टेप्स पण त्यांनी सांगितल्या की काय करायला पाहिजे, पण आता त्या दिशेने वाटचाल कशी करायची हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार. मागच्या आपण एपिसोडमध्ये बघितलं की ओव्हर थिंकिंग म्हणजे काय आणि कशा प्रकारे होतं, पण आता तुम्ही हे सांगू शकाल आम्हाला की ओव्हर थिंकिंग हे झालं, सगळं केलं, पण त्याच्यातून बाहेर येऊन त्याच्या एक व्यवस्थित त्याचा जो पाथ आहे किंवा जे माणसाचं गोल आहे त्याच्याकडे कसं जायचं?
ह्याची सुरुवात म्हणायला गेली तर मी पहिला प्रश्न युथ्सना नेहमी विचारतो की तुमचा हिरो कोण? मग बऱ्याचदा MS Dhoni म्हटलं जातं, आजकालची मुलं विराट कोहली म्हणतात, त्याच्याही पेक्षा पहिली दुसरीतली शबमन गिल वगैरे अशी नावं घेतात. काही फुटबॉलर्स रोनाल्डो, नेमार, मेसी हे अशी प्रत्येकाची नावं बऱ्याच जणांकडनं मला ऐकायला मिळतात. मजा इथे आहे की रैनाचा पण फेवरेट गांगुली आणि युथचा पण फेवरेट गांगुली, श्रेया घोषालची फेवरेट लता मंगेशकर आणि युथची फेवरेट पण लता मंगेशकरच. सचिन तेंडुलकरचा रोल मॉडेल सुनील गावस्कर आणि माझाही रोल मॉडेल सुनील गावस्कर. म्हणून मी सचिन होत नाही, कारण माझा रोल मॉडेल हा माझ्या विषयातला आहे का? म्हणजे मला सचिन आवडतो पण मी फिलिप कोटलरसाठी वेडा आहे, हे थिंकिंग जेव्हा चालू होईल, am I choosing the right hero of my life? युथ्सला हनी सिंग सारखं बसून रॅप करायला आवडतो, फोटोज घेताना प्रत्येक टाइमला मी विराट सारखाच दिसतोय का म्हणून दाढी ठेवायला आवडतो, पण मी फिलिप कोटलर सारखा ब्लेझर घालून बटणं घालून जर फिरलो तर मला CEO म्हणतील का कंपनीचं, असा विचार करायला लावला तर जरा कुठेतरी इथे माइंडसेटची सुरुवात आहे. हा फर्स्ट पॉइंट. सेकंड महत्वाचा पॉइंट असा आहे, कोणतीही गोष्ट जर सुरू करायची झाली तर ओव्हरनाईटमध्ये त्याचे रिझल्ट मिळत नाही.
बरोबर.
आता रिसर्च असं म्हणतं की आपल्याला 21 दिवस एखादी गोष्ट करत राहायला पाहिजे.
21 days challenge.
21 days challenge याच्या मागचा रिसर्च आहे. काही बऱ्याच जणांना विचारून त्यातनं काढलेले ते कन्क्लुजन आहे की 21व्या दिवशी त्या माणसाला ती गोष्ट आठवावी लागत नाही, ती आपोआप येते, तो पाठ झाला त्याच्या लाईफचा. तर आपल्याला त्यासाठी टाइम द्यावा लागेल.
तिसरी गोष्ट, मी माझ्या थॉट्ससाठी माइंडफुल असणं. म्हणजे काय, एखादा थॉट माझ्या डोक्यात येतोय हे मला माहिती असणं ही चेंज होण्याची सुरुवात आहे. मी ओव्हर थिंक करतोय हे मला रिअलाइज होणं. सर मला कुठेतरी असं वाटतं ना की मी याच्याबद्दल जरा जास्त विचार करतोय. You have started, you have brought that spark, that is a sparking moment, जिथे तुम्ही नाही का स्वतःमध्ये तो चेंज करायला सुरुवात केली. हे तुमचे जे ब्रेकआउट पॉइंट्स आहेत ना, हे युथ्सने लिटरली मी तुम्हाला सांगतोय, त्यांना वही आणि पेन घेऊन लिहावे लागते की मी हा विचार करत होतो आणि या पॉइंटला मी माझ्या ब्रेननी मला सिग्नल दिला की स्टॉप. थर्ड, तुमच्या लाईफचे अफर्मेशन्स ठरवा. ज्या वेळेला मनात येतं ना की एक ना एक दिवस मी ना तिथे असेल, हा प्रॉब्लेम काय आहे, हा थॉट झाला, ह्याला थिंकिंग बनवा.
बर,
प्रत्येक तासानंतर, 2 तासानंतर, 4 तासानंतर वही पेन कुठे हातावर टॅटूवरती, जेव्हा टॅटू ती वाक्य टॅटू म्हणून लिहा, एवढंच टॅटू छापायला आवडत असेल हातावर छापा. प्रत्येक म्हणजे जिथे जिथे माइंड तुम्हाला दुसरीकडे डेव्हिएट करेल, हात बघितलं की लक्षात आलं नाही तिथे जायचंय,
म्हणजे असं म्हणतात तुमची जी ध्येय आणि उद्दिष्ट आहेत ती कुठेतरी भिंतीवर ठेवा आणि सतत ती समोर ठेवा.
ती बघत राहा. म्हटलं गेलंय की गोल्स किंवा ड्रीम्स आपलेच ठरवलेले बघून जर आपल्याला नाही का अशी ती वाटत नसेल तर ते ड्रीम्स काही उपयोगाचे नाही, अचिवेबल असतील तर इझिली. हे असे तुमच्या डोळ्यासमोर कॉन्स्टंट ठेवा. काही पॉझिटिव्ह स्पीकर्स ज्यांनी शून्यातनं लाईफ वर काढलंय किंवा पहिले वर होते शून्यावर आले आणि परत वरती गेले, ह्यांचे टॉक्स ऐका. आणि ह्यांच्याशी लाईफ कोरिलेट करण्यापेक्षा एक ना एक दिवस मी असा पॉडकास्टवर बसीन आणि बोलीन. मग त्याच्यासाठी खोटे खोटे स्वतःच घरात बसा. तुम्हाला तसंही एकटंच राहायला आवडतं नाही का, मोबाईलवरती युट्यूबवरती व्हिडिओज बघायला आवडतात, दरवाजा बंद करा, स्टँड ठेवा, वरती मोबाईल ठेवा आणि मी आज एक सीईओ आहे असं बोलायचं नाटक करा. ज्या क्षणी सीईओ म्हणून बोलाल ना त्या क्षणी तुमच्या लक्षात येईल, अरे मी सीईओ आहे, सुपरमॅन बॅटमॅनचे व्हिडिओज काय बघतोय मी, सध्या हे बघायला पाहिजे की बजाजचा आज किती टर्नओव्हरमध्ये काय फरक पडला.
बरोबर.
तुमच्या थिंकिंग प्रोसेसच चेंज होते. फार महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर ओव्हर थिंकिंग वरती मात करायचं असेल, जे माझ्या परत मी माझ्या गुरूंचं नाव घेतो, डॉक्टर रवी जोशी यांनी उत्कृष्ट पॉईंट सांगितलं आहे. You have to be very selective when you choose your circle. तुमच्या आयुष्यात तुमच्या सोबत असणारे 5 माणसं जशी आहेत तुम्ही तसेच बनता. ह्याच्यावरती प्रत्येक युथने एकदा विचार करावा 10 मिनिटासाठी की डोळे बंद करून मला पहिली 5 माणसं, फॅमिली नाही, मित्र परिवार, ज्यांच्यासोबत मी वेळ घालवतो जास्तीत जास्त कोण आहेत, तुम्ही बघाल तर तुमच्या चालण्यात एकाचा वे असणार, बोलण्यात एकाचा असणार, वागण्यात एकाचा असणार थोडं. कारण काय करताय ना की माइंड त्या पर्टिक्युलर 5 लोकांबद्दल थिंकिंग करून करून आता ते ओव्हर थिंकिंगमध्ये गेलेलं आहे, एक्सेसिव्ह थिंकिंगमध्ये गेलेलं आहे. त्यामुळे ओव्हर थिंकिंग ही गोष्टच अशी आहे. म्हणून मी त्या पॉइंटवर येतोय की thoughts, you have to be very selective with the thoughts. 100 प्रकारची 100 लोक तुमच्याकडे येऊन आपली मतं देणार आहेत. ह्या प्रत्येक मतांवरती मी थिंक केलंच पाहिजे का? हे ज्या मोमेंटला आपल्याला कळायला लागेल ह्याची सुरुवात प्रॅक्टिस म्हणून करा. पहिल्यांदा काय होईल तर 20 थॉट्स समोर येतील, त्यातले 10 निवडाल, 8 चुकलेले असणार 100%. 8 चुकले हे कळालं ना, सुरुवात झाली.
बरोबर. हे का चुकलं?
8चे 7 होतील, 7चे 6 होतील, 6चे 5 होतील, 5चे 4 होतील.
आणि एक स्थिती अशी येईल की तिकडे तुमचे थॉट्स सगळे बरोबर असतील.
तुम्ही निवडलेले थॉट्स हे परफेक्ट असतील. त्या टाइमला तुम्हाला स्वतःला एक टाइमचा तुम्ही ओव्हर थिंकर असं म्हणून घेणारा मनुष्य समोरच्याच्या चेहऱ्याकडे बघून तुम्ही म्हणाल ओव्हर थिंकिंग चालू आहे, पुढच्या कशाच्या विषयाचा एवढा विचार करतोयस तू? आणि तुमचं तुम्हालाच कळेल की अरे मी एक टाइमला मला विचारांवरती होल्ड करता येत नव्हतं आणि आज मी समोरच्या मनुष्य ओव्हर थिंकिंग करतोय हे मी इथे बसून सांगतोय. कारण ह्यासाठी मला डिग्री नाही, अनुभवाची गरज आहे, चुकांची गरज आहे. आपला मेजर, प्रत्येक युथचा मेजर प्रॉब्लेम काय आहे की मी I am worthless, not for self, for somebody else. कोणीतरी म्हटलं असेल की तू काही करू शकत नाहीस, कोणीतरी म्हटलं असेल you're of no use. मला म्हणायचंय त्या गोष्टीला ओव्हरथिंक करण्यापेक्षा त्याला बेंचमार्क म्हणा. आजपर्यंत कोण म्हणाला नव्हतं तू ढ आहेस, ढ हा बेंचमार्क झाला, ह्याच्यापासून पुढे उचलून दाखवीन स्वतःला. हे thinking is called positive.
I think एडिसनच्या बाबतीत जे झालं होतं, शाळेतून काढलं होतं.
Specially abled.
बरोबर.
तो स्पेशली एबल्ड का आहे हे त्याने आईने शेवटपर्यंत सांगितलं नाही ना त्याला.
बरोबर. तो सांगितला असता तर तो बरोबर.
त्या लेटर तो तिथे संपला असता, त्याने ते थिंकिंग सुरू केलं असतं. त्या लेटरमध्ये काय लिहिलंय हे आविष्कार झाल्यावर कळालं की हे लिहिलेलं होतं. तसं आपल्याला फक्त स्वतःला एवढंच म्हणायचंय, की फ्रॉम टुडे, आजच्या दिवसापासनं, आजच्या मिनिटापासनं मी सर्व थॉट्सना माझ्या लाईफमध्ये येऊ देईन. की थॉट्सना थांबवू शकत नाही. थांबवायला गेलात की एरोगसी येणार, थांबवायला गेलात की डिप्रेशन येणार, थांबवायला गेलात की फ्रस्ट्रेशन येणार, कारण तो थॉट येतोय, तुम्ही थांबवताय ये. पण मी थॉटला सांगतोय तुझा मला यूज काहीच नाही, तू आलास, मी रिस्पेक्ट केली, तू निघू शकतोस. जो थॉट मला युजफुल आहे, एक्झाम्पल मला सांगायचं झालं तर आज सकाळचा मनुष्य मला, जसं मी गेल्या एपिसोडमध्ये म्हटलं, मला ठोकून गेला. ओव्हर थिंकिंग म्हणजे मी त्याला ठोकावं का? ठोकायला गेलो तर त्याला माझा गाडी नंबर कळेल, गाडी नंबर कळाला ना तो कधीतरी मला शोधायला येईल, मग मला माझ्या मित्रांना सांगावं लागेल, मग मित्र राडे होईल, हे होईल, ते होईल. This is over thinking. Non over thinking किंवा स्टॉप थिंकिंग is, गाडी ठोकली गेली, नेक्स्ट टाइमला मी गाडी नीट स्वतःही चालवेन आणि एन्श्युअर करेन की बाबा ह्या गोष्टी कमी होतील. These are still not in my control. गेला. ज्या क्षणी सेकंड थॉट असायला, अरे उद्याचं असाइनमेंटचं काय, excellent, this is the thought which has to get into thinking, excellent. मग मी माझ्या मोबाईल काढेन, लॅपटॉप काढेन, गुगलवर जाईन, अर्ध्या तासाने लक्षात येईल, अरे दोन थॉट्स डोळ्यासमोर आलेले, अर्धा तास असाइनमेंटवर घातला, काय रिझल्ट मिळाला? अर्धा तास मी जर ह्याच्यावर घातला असता तर तुम्हाला माहिती आहे तुम्ही काय केलं असतं? तुम्ही 10 मित्रांना फोन करून त्या माणसाचा पत्ता शोधून तो कुठे राहतो हे बघून त्याला ठोकायचं कसं ह्या प्लॅन करून, उद्या सकाळी कॉलेजला गेल्यावरती असाइनमेंट इनकम्प्लीट आहे म्हणून कॉलेज बंक करून बाहेर चहा घेत, दोन्ही दिवसाचा प्रोडक्टिव्हिटी शून्य. त्यामुळे हे this is the last thing जे मला सर्व युथना सांगायला वाटतं, सांगावंसं वाटतं की विचार, थॉट्स चूज करायला शिका. थोडा वेळ लागेल, नक्कीच वेळ लागेल, ओव्हरनाईट गोष्टी होणार नाहीत आणि ओव्हरनाईट होणार नाहीत म्हणून कुठच्याच नाईटला होणार नाहीत असं नाही. कुठच्या ना कुठच्या दिवशी you will get the nick. एका दिवशीच मी गाडी चालवू शकतो या याच्याने बसला तर कधीच गाडी चालवता येणार नाही, आणि एका दिवशीच मला गाडी चालवता आली पाहिजे हट्टाने बसला तर गाडीला हात लावणार. हट्ट किंवा एम हेच ठेवा की होय मी एक दिवस एक ना एक दिवस ओव्हर थिंकिंगवरती कंट्रोल नक्कीच माझ्या थिंकिंगवरती कंट्रोल आणीन, पण त्यासाठी मी दिवस घेईन आणि कालच्यापेक्षा मी आज बेटर होईल आणि आजच्यापेक्षा बेटर मी उद्या आहे. I will choose my thoughts, I will ensure की जे निवडले थॉट्स त्यावरच मी थिंकिंग करेन आणि you in your life will be mastering over your thinking.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. हा संवाद असाच पुढे सुरू राहील, पण तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. तसंच तुम्हाला अजून कोणत्या विषयावर सरांकडून ऐकायला आवडेल ते कमेंटमध्ये तुम्ही मेन्शन करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.